भव्य दिव्य असा जागरण गोंधळ कार्यक्रम श्री क्षेत्र शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे भव्य दिव्य असा जागरण गोंधळ कार्यक्रम संपन्न झाला. श्री क्षेत्र शिवडी खंडेराव महाराज मंदिर, श्री शिवाजी वाडू पाटील शिंदे समस्त शिंदे परिवार येथे पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित असणारे महामंडलेश्वर कमलगिरी महाराज, संत जनार्दन स्वामी आश्रम खेडे, तालुका निफाड हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाला शिवडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित राहणारे प्रमुख अतिथी भोजबाबा देवस्थान मंदिर, श्री क्षेत्र खडक माळेगाव, प्रकाश अण्णा शिंदे, कामधेनू कंपनी एक्सपोर्ट, श्री देविदास भाऊ गायकवाड एस एक्सपोर्ट, किरण भाऊ शेटे मुक्काम खेडगाव, श्री यतीन भाऊ कदम भाजपा, श्री संजूदादा शिंदे भाजपा, श्री शिवाजी मामा दौंड, श्री पल्लूकाका डुंबरे वनसगाव, डॉक्टर श्री डुंबरे सर, श्री मनोज भाऊ खापरे, श्री गोरक्षनाथ खैरे, श्री भागोजी कदम सुकेना, श्री शरदभाऊ शिंदे वनसगाव, श्री रमेश काका शिंदे वनसगाव, ॲडव्होकेट श्री रामनाथ शिंदे पाटील निफाड, डेअरी पवार कंपनी संचालक सायखेडा तालुका निफाड, भगवानदादा सानप, सोमनाथ भाऊ खरात, तुषारदादा भालेराव तिसगाव, संदीप भास्कर भालेराव तिसगाव, नर्मदा परिक्रमा संतू पाटील शिंदे शिवडीकर, नामदेव रामनाथ पाटील शिंदे, गोरक्षनाथ वाळू पाटील शिंदे, विराज शिवाजी पाटील शिंदे, नानाभाऊ शिंदे माऊली किराणा सुपर मार्केटचे संचालक संजय गंगाधर क्षीरसागर, माणिकराव काका क्षीरसागर, मोहनभाऊ खापरे, मधुभाऊ खापरे, भाऊसाहेब कारभारी क्षीरसागर, विजय कारभारी क्षीरसागर, शिवाजी तुळशीराम भालेराव, कारभारी तुळशीराम भालेराव, संत जनार्दन स्वामी आश्रम येथील विद्यार्थ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्राची ही संस्कृतीची परंपरा असलेला जागरण गोंधळाला आजही विशेष महत्त्व असून आजही ग्रामीण भागात हे टिकून आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी शिवाजी शिंदे, शिवडी.
नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली कानबाई सुपारी, नवरी नटली कानबाई सुपारी फुटली, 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 नवरी नटली कानबाई सुपारी फुटली.